मी इथे कधीपासून फिरतोय भाई, मला एक मराठी माणूस दिसत नाहीये. असं वाटतंय की बिहारला आलोय काय.
या, याद है दो साल दो साल कौन से वैन में ट्रैवल करी थी सी एस के, याद आया?
हा बघ बोलणारा कावळा. काळ्या काळ्या काका कुठे आहे काका? भाई कामा आपल्यात होणार नाही. जय शिवराय मित्रांनो, आज आपण येऊन पोहोचलोय मुंबई या ठिकाणी. बट आपण इथे कशासाठी आलोय? कॉन्टेंटची भूक आणि कावळ्याला तुम्ही खूप सारा व्हायरल केला, त्याबद्दल आपण विशेष इथे आता व्हिडिओ बनवणार आहेत. तर आजचा आपला चॅलेंज आहे, गेस करा चॅलेंज काय असेल. चॅलेंज आहे I am a become a photographer for a day. म्हणजेच मी एक दिवसासाठी इथला फोटोग्राफर बनणार आहे आणि आज आपण पाहूया की इथे आपण किती पैसे कमवू शकतो as a photographer at Mumbai. But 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 याच्या अगोदर मी तुम्हाला पूर्ण प्लॅनिंग डिस्क्राईब करतोय की प्लॅनिंग ही आहे. सगळ्यात पहिले आपण इथे काही फोटोग्राफर्सना नोटीस करणार आहेत की इथे ऑलमोस्ट पहिल्यापासून किती फोटोग्राफर्स आहेत आणि सोबतच त्यांची काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर आपण एक फोटोग्राफरची मुलाखत घेऊया आणि बघूया की तो दिवसाला मिनिमम किती रुपये कमवू शकतो. आणि सोबतच दुसरा एक प्लॅन हा आहे की आपण स्वतःही कॅमेरा आणलाय, सो आपणही इथे फोटोग्राफी करणार आहेत आणि आपण पाहूया आपल्याला कोण कोण पैसे देत आहे. तर मित्रांनो, आपला मिशन जो आहे फेल झाला आहे स्टार्टिंग पहिलाच, कारण की मी इथे दोन फोटोग्राफरना बोललोय आणि आम्ही चुकून त्यांचे ना लपून व्हिडिओ पण काढले. बट इथे ना अलाउड नाही करत ते लोक. म्हणजे जेवढे तुम्हाला इथे फोटोग्राफर दिसत आहेत ना, तर त्या फोटोग्राफरचा सीन असा आहे की यांना इथे एक बाहेर नोटीस लावून ठेवले की इथले जे काही चार्जेस आहेत, इथले जे काही त्यांचे रेट्स आहेत ते सांगू शकत नाहीत. बट इवन त्यांच्या पण चोरून व्हिडिओसुद्धा काढू शकत नाहीत. आणि इवन अजून एक दुसरं असं माहिती तुम्हाला काय, आपण इंडिव्हिज्युअली इथे फोटोशूट कोणाचे करू शकत नाहीत. इथेशी त्यांचं पूर्ण एक लाईक काय आवरा आहे. आवरा म्हणजे कसं माहिती आहे का, जसा एखाद्या कंपनीमध्ये लोकांचा टीमवर्क असतोय ना त्या टाईपमध्ये. आणि यामुळे आपला पहिला मिशन फेल होतोय. But we are trying to shift on plan B. तर प्लॅन बी असा आहे की आपण नॉर्मली लोकांना चॅलेंज देऊन बघूया की ते लोक चॅलेंज क्रॉस करतात का, आणि काही क्वेश्चन पण विचारत जाऊ ज्याच्यामध्ये आपली व्हिडिओला अजून थोडीशी रंगत येणार. और मेरे को ना बस यही जानना था कि यहाँ पे मिनिमम फोटोग्राफर कितने रहेंगे?
ऐसे तो चार सौ दस है काउंटिंग में।
अरे बाप रे, इतने?
काउंटिंग में चार सौ दस है, रेगुलर में दिक्कत हो तो उससे ढाई सौ प्लस रहते हैं।
तो और एक क्वेश्चन था कि दिन में मतलब एक फोटोग्राफर के पास कितने लोगों का फोटो का कलेक्शन होता रहेगा?
कोई भरोसा नहीं है, कभी दस भी होता है, पंद्रह भी होता है, सौ भी होता है, दस एक भी होता है, ऐसा कोई भरोसा नहीं, कंफर्म नहीं रह सकते।
और आपका एक फ़ोटो का रेट क्या है?
पचास।
पचास रुपये. अच्छा, thank you.
आपका नाम?
मुनीम.
मुनीम, कहाँ से आप?
U P.
तर मित्रांनो, आता आपण जस्ट एकाचा इंटरव्ह्यू घेतला, बट त्याच्यानंतर त्याने मला पुन्हा बोलून घेतलं. मी ट्राय केलं की तुमच्या परत ती इन्फॉर्मेशन पोचवेल की ॲक्च्युली तशी सीन काय आहे. जसं त्याने सांगितलं, इथं चारशे लोकांची कम्युनिटी आहे, म्हणजे फोटोग्राफर्सची, आणि ते लोक आपल्याला बाहेरून शूट करून देत नाही आहे इंडिव्हिज्युअली. जर आपण हा आपला इंडिव्हिज्युअल कॅमेरा घेऊन जर इथे लोकांचे फोटो काढू लागलो तर ते ॲक्सेप्ट करणार नाही आणि आपल्यावरती केस वगैरे करतील, असं काही मे बी आहे समथिंग. तर सध्या हा प्लॅन आपला अवॉइड करायला लागेल. बट तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, इथे जेवढे काय आपण लोकांना जस्ट क्वेश्चन विचारले ते मोस्टली एकतर नॉर्थ इंडियन आहेत, एकतर साऊथ इंडियन आहेत. भाई मराठी माणूस आहे कुठे हेच कळत नाहीये. इवन मी इथे कधीपासून फिरतोय भाई, मला एक मराठी माणूस दिसत नाहीये. असं वाटतंय की बिहारला आलोय काय भाई, काय करून ठेवलंय मुंबईचं काही समजत नाहीये. बट ठीक आहे, आता तुम्ही जे काय आता सध्या मी एक तुम्हाला ना ए आयची व्हिडिओ दाखवतोय की ए आयची व्हिडिओ तुम्ही बघा, याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय. हे जे दिसतंय ना हे ॲक्च्युली एक ए आयनी बनवलंय आणि रियालिटी नाही आहे, बट हे रियालिटीमध्ये कन्वर्ट व्हायला वेळ लागणार नाही आहे. तर आपला फक्त मुद्दा एकच आहे, मराठी भाषा जिवंत राहिली पाहिजे आणि मुंबईसारख्या ठिकाणी तर बेसिकली ही गाजलीच पाहिजे आणि दुसरं कोणी तशी वर्चस्व दाखवलं नाही पाहिजे, हेच आपला एक मेन मुद्दा आहे. तर तर इथे आता आपण कोणाला जास्ती त्रास देणार नाही आहेत. जे काय आपले चॅलेंजेस वगैरे ट्राय करू, असं नाही की आपण ट्राय करणारच नाही आहेत. जर कोणी बकरा भेटला त्याला आपण नक्कीच ट्राय करू. तर त्याच्यापेक्षा मी बेटरली रेको रिकमेंड करेल की तुम्हाला जे काही इथले स्ट्रक्चर आहेत like Gateway of India, Taj hotel, तर याची मी तुम्हाला माहिती देण्याचा थोडासा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर ब्लॉग नक्की एन्जॉय करा. तर मित्रांनो, तुम्ही आता जे मागे पाहत आहात ते आहे Gateway of India, ज्याची उंची ऑलमोस्ट पंच्याऐंशी फूट इतकी आहे आणि हे दो सॉरी आणि हे एकोणीसशे अकरा साली बनवायची सुरुवात केली होती आणि एकोणीसशे चोवीस साली याचं बांधकाम पूर्ण झालं. याला बनवण्याचं कारण काय आहे माहिती आहे का? पाचवा जॉर्ज सॉरी जॉर्ज पाचवा हा जेव्हा भारत भेटीमध्ये आलता तेव्हा त्याच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ हे गेट बनवलंय. पण तुम्हाला दुसरा एक फॅक्ट माहिती आहे का, जेव्हा इंग्रज गेले ना त्यांची हकलपट्टी इथूनच करण्यात आली होती आणि शिवाय हे सध्या स्थित आहे अपोलो बंदरच्या इथे. तर अशा प्रकारे याची एक छोटीशी हिस्ट्री होती. आणि त्याच्याच बाजूला जस्ट गेटवे ऑफच्याच बाजूला ताज हॉटेल आहे, जे आपले जमशेदजी टाटा यांनी बनवले. मित्रांनो, मागे जे दिसतंय ते ताज हॉटेल आणि याला एकोणीसशे तीन साली जमशेदजी टाटा यांच्यातर्फे बांधण्यात आलं होतं. आणि तुम्हाला माहीतच असेल सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी इथे आतंकवादी हल्ला झाला होता, ज्यामध्ये आपले काही पोलीस आणि सैनिकांचे प्राण त्यागलेले त्यांनी, आणि तो हमला खरंच खूप खतरनाक होता. बट स्टील जे ताज हॉटेल आहे आत्ता पहिल्यापेक्षा ही बेस्ट कंडिशनमध्ये दिसतंय.
आणि यापेक्षा इथे वेगळी काही इन्फॉर्मेशन नाही आहे, पण इथला एक फॅक्ट आहे. अ, जमशेदजी टाटा वगैरे जे होते आणि सॉरी जमशेदजी टाटांनंतर आपले सॉरी रतन टाटा. तर मित्रांनो, रतन टाटा जे होते त्यांना कुत्र्यांच्या बद्दल खूपच लगाव होता. तर इथे फॅक्ट असं आहे की जर ताज हॉटेलमध्ये अनफॉर्च्युनेटली कुठला कुठलाही कुत्रा वगैरे जर आतमध्ये गेला तर त्याला कोणीही अडवत नाही, त्याला बिनधास्त परमिशन आहे. पण कोणी जर माणूस आतमध्ये कॅमेरा घेऊन फिरत असेल तर त्याला उचलून फेकून देतात. तर हे फॅक्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि ठीक आहे, शूट करू शकतो, काही मे बी लई कंडिशन्स आहेत त्यांच्या आणि त्यासाठी आपल्याला परमिशन्स काढावे लागतात. पण आपण एक शब्द आता सोडून जातोय, जर इन फ्युचर आपण बेस्ट लेवलला जर गेलो तर या हॉटेलमध्ये नक्कीच एकदा स्टे करणार.
भाई फोटो कितने का
पाहू शकता मित्रांनो, इथे लोकांनी काय घाण करून टाकले. आणि समुद्राची हकीकत अशी आहे, I mean समुद्राचा रूल असा आहे की समुद्र काही स्वतःच्या आतमध्ये घेत नाही आहे. इथे खूप सारी हवा असल्यामुळे माझा आवाज मे बी ब्रेक होत असेल. तर हे आहे अपोलो बंदर आणि इथून त्याच लोकांना मे बी परमिशन आहे ज्यांना बोटीतनं ट्रॅव्हल करायचे, ज्यांच्याकडे तिकीट्स आहेत. तर मित्रांनो, मुंबई हे ॲक्च्युली सात बेटांचं एक बेट आहे आणि पूर्वीच्या काळी जेव्हा आपल्या आगरी कोळी समाजाचे लोक इथे होते तेव्हा इथे मासेमारी वगैरे व्हायची आणि ते आता वेगळ्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहे. बट पहिलेपासूनच मुंबई जी आहे ही समुद्राच्या तटावरती आहे. तटावरती म्हणजेच असं समजा की तुम्ही समुद्रावरतीच पूर्ण मुंबई आहे. आता ही बोट आली, तुम्ही पाहू शकता. ही बोट आपल्याला मे बी एलिफंटा वगैरे केव्ज आहेत तिकडे घेऊन जात असेल. हा बघ बोलणारा कावळा. काळ्या, काळ्या काका कुठे आहे? काका काळ्या.
काका काल्या काका बोल काका.
काका बोल काय. मुंबईमध्ये किती पण सुधारणा झाली ना तरी पण आपल्याला हे असे नमुने पाहायला मिळणार. बट आपण नमुने तर नाही बोलू शकत, त्यांची ती परिस्थितीच तशी आहे. शिवाय तुम्ही पाहू शकता या लोकांना कोणी पैसे जरी दिले ना तरी मोस्टली हे ड्रिंक केअर करून पडलेले असतात. आणि हा एरिया एकदम पॉश एरिया आहे जिथे आता आपण आलो आहेत. ऑलमोस्ट आपण दीड किलोमीटर ते ती सॉरी ऑलमोस्ट आपण दोन किलोमीटर पुढे आलो मरीन ड्राईव्हला. आणि इथे एकदम तुम्हाला ग्रँड हॉटेल्स पाहायला मिळतील. हे बघा, असे लोक असतात जशी मोठे मोठे जे काही लोक आहेत त्यांना पिकअप करण्यासाठी. आणि समोरच आपल्या त्या बाजूला चौपाटी आहे, म्हणजेच ड्राईव्ह आहे, marine drive. आम्ही Gateway of India फिरून आलो आणि जेव्हा इथे मरीन ड्राईव्हला आलो आहे तेव्हा आपल्याला मराठी माणसं थोडीफार पाहायला मिळाली, ते पण ऑन ड्युटी. म्हणजे आपले गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये पकडा, लाईक पोलीस किंवा अजून काही अधिकारी, तर आहेत, नाही आहेत असं नाही आहे, माणसं आहेत, बट बरेचसे असे फील्ड आहेत ज्यामध्ये आपली माणसं दिसत सुद्धा नाही. भाई संध्याकाळचे ऑलमोस्ट साडेचार वाजलेत, पण तरी सनसेट काय होत नाही आहे. साडेचार वाजलेत, बट मरीन ड्राईव्हचा सीन असा आहे ना, मोस्टली लोक जे आहेत ते इव्हिनिंगच्या टायमालाच येतात, लाईक सहा वाजायला किंवा साडेसात वाजायला. आपण एवढा वेळ थांबू नाही शकत, कारण की संध्याकाळची ट्रेन जी आहे ती आपल्याला ऑलमोस्ट पावणे सातची ट्रेन आहे. सो आपल्याला इथून लवकरात लवकर निघावं लागेल. तर मित्रांनो, हा बोलतोय मला पण कॉन्टेंट दे, तर याला आपण एक चॅलेंज देऊया. अं, नाम क्या है तेरा?
ताहा.
हाँ, ताहा.
ताहा ताहा. हाँ.
किधर से तू?
गोवंडी.
गोवंडी मतलब तुम्हारा जो होम टाउन है, होम टाउन क्या है एक्चुअल?
मुंबई.
मुंबई है?
मुंबई का.
अरे बाप,
हर बार दिल जीतते, फेफड़ा जीतते, अतड़ी जीतते, कभी ट्रॉफी नहीं जीतते.
आयला टीमवर ना भांडणं करायला लागले.
अरे सुन ना, कम फेंक के मारते वो
कब
ट्रेंड है का
ये सब ट्रॉफी लो
इस वाला कब लॉलीपॉप भूल गया. चुप लॉलीपॉप.
याद है दो या, याद है दो साल दो साल कौन से वैन में ट्रेवल करी थी सी एस के, याद आया?
दो साल बॅन होती.
हाँ, दो हजार सोलह दो हजार सत्रह.
अबे दो साल बैंड होके भी पांच ट्रॉफी जीतते तुम लोग, दो साल बैंड होके भी क्या जीतते?
अबे अबे गरीब लोग, ये गरीब ए जी गाली दे रहा है, रहा है सी एस के.
सी एस के वाला है.
मेरे को Video video.
अरे अरे भांडू नको भाई,
ए नको रे, नको बाबा.
मत दिलाओ भाई, आरसीबी वाला है.
सी एस के वाले.
काला बॉल.
क्या
अरे भांडू नको रे भाई,
अरे क्या हुआ,
ए अरे अरे अरे
क्या हुआ? क्या हुआ?
क्या हुआ? ये तेरी
क्या हुआ?
अरे भाई टीमवर न भांडतात.
क्या?
अरे नवीन नाही घेतली.
विराट कोहली का सीन है वो.
बघा भाई, आम्ही तर असल्या गोष्टींच्यात भांडत नाही, पण हे लोक ट्रोल करतायत तर
आता भाई का या फोन.
इसके लिए विराट कोहली के ये विराट कोहली के कप्तानी में एक भी कप आया है क्या?
कमेंटमध्ये.
आया है ना इंडिया को,
हाँ आया है, आया है.
कितना आया है? कौन सा कप आया है?
बहुत सारे आए. इंडिया को आया है ना?
वर्ल्ड कप आया है?
नहीं आया.
वर्ल्ड कप, वर्ल्ड कप धोनी के टाइम पे आया है.
हाँ, टी ट्वेंटी वर्ल्ड कप आया है
हाँ,
आया है.
इंडिया, ये इंडिया को कप्तानी में रोहित शर्मा की कप्तानी में आया है.
दो आए. हाँ आया है. दो आए, दो आए.
हाँ हाँ दो आए ना, एक धोनी ने लेके आया, एक ये रोहित शर्मा ने लेके आया, विराट कोहली ने लेके आया.
हाँ एक पंजा लगा. विराट कोहली का नहीं आया, लेकिन विराट कोहली असली कैप्टन.
असली कैप्टन है, नकली कैप्टन है, इसके लिए तो नहीं नहीं जीता.
पंजा पंजा लगा रहे क्या?
अच्छा, असली कैप्टन रहता तो रॉयल चैलेंजर बैंगलोर,
हा?
नहीं नहीं.
असली कैप्टन रहता तो रॉयल चैलेंजर बैंगलोर उसको कप्तानी से क्यों हटाई? कैप्टन था ना वो.
अरे इंडिया से भी निकाला है उसको.
हाँ
उसने क्या क्या बोलते चला.
हाँ, वर्ड भूल गए, वर्ड क्यों भूल गए?
हाँ वर्ल्ड. अरे मेरे को भी नहीं, मेरा मेरा फेवरेट है रोहित शर्मा.
हाँ हाँ,
फोर्टी बाय फोर्टी बाय only forty by.
वो Favourite में हेड हेड कोई भी फील्डर को नहीं है, बाकी धोनी के बारे में
फील्डर नहीं, नहीं फील्डर नहीं, क्रिकेटर को.
हाँ क्रिकेटर को कोई भी हेट नहीं है मेरे तरफ से,
बहुत दिनों
हाँ.
पर
बाद छक्का नजर आया है मैदान पे, वो ये छक्का जाते हुए.
एम एस धोनी बन गया.
छक्का, बॉल का छक्का, बॉल का छक्का.
ज्यादा हो रहा है.
<laughs>
मेरा बाप नहीं खाता ये सब. चल,
हाँ, तो अबे तेरा बाप भी यूपी का है, यूपी का है तेरा बाप, तेरी माँ केरला की है, तेरा बाप यूपी का है.
मेरा बाप यूपी का नहीं है, केरला का है. मुंबई ले आपका. मेरे घर पे आया था ना ये देखने, मेरा बाप खाता है.
हाँ आया था ना मैं.
अरे कैमरा चालू है इसके लिए.
लेन्स घ्यायला आलोय, बट सोळा एम एमची लेन्स नाही आहे ही, ऑलमोस्ट नाईन्टी एम एमची लेन्स आहे. तर मित्रांनो, आपण अ, तिकडनं रात्री निघालो आणि आता जस्ट मी घरी पोहोचलोय. रात्रीचे ऑलमोस्ट दहा वाजलेत आणि तिकडून आल्यानंतर अ, म्हणजे मला तिथेशी आउटरो करायला काही वेळ भेटणार भेटलाच नाही. बट माझं ॲक्च्युली प्लॅन होतं, जायचं होतं आपल्याला धारावीला, कारण की तिथली जी हालात आहे, तिथली जी परिस्थिती आहे ते आपल्याला दाखवायचं होतं. बट ते काही पॉसिबल झालं नाही, कारण की आपण गेलो होतो एक अ, वस्तू घ्यायला, ती पण आपल्याला भेटली नाही. तर मुळात तो कालचा दिवसच वेस्ट गेला. तर पुढची व्हिडिओ आपण धारावीची पूर्ण हालात आणि पूर्ण जे काही आहे ते आपण डॉक्युमेंट करू आणि ॲज अ डॉक्युमेंटरी म्हणून त्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप काही दाखवेल की तिथे लोक राहतात कसे आणि काय सगळं सगळं सगळं. तर हे ॲक्च्युली रिव्हील नाही करायला पाहिजे, पण तुम्हाला वाटतंय की हा मध्येच काय असे फालतूचे ब्लॉग टाकतोय, पण फालतूचे ब्लॉग नाही बोलताय ना, पण ठीक आहे, दिवस फुकट जायचं तर मी एक ट्राय केला माझ्यातर्फे एक चांगला बेस्ट कॉन्टेंट काढण्याचा. तर व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा सपोर्टचा खरंच खूप गरज आहे, तर सपोर्टही करा. आणि इथे खाली एक लाल बटन दिसतंय, त्यावरती पटकन बोट दाबून त्याला सबस्क्राईब करा.